नमस्कार मित्र मैत्रिणीनो, आज मी पुन्हा तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. पण मी रेसिपी बनवलेली आहे, कारण का मला वेळ भेटत नाही तेवढं. म्हणजे आता कसं आहे माहिती आहे, मला स्वयंपाकाच्या ह्याच्यामुळे अजिबात वेळ भेटत नाही घरी. म्हणजे रेसिपीचा काय काय वस्तू लागतात, काय काय नाही लागत, तर त्या दाखवण्यासाठी मला वेळ भेटत नाही. मग मी काय करते, माझ्या एकटीसाठी तर बनवते भाजी, पण कसं वेगळ्या आयटमचं जर बनवलं आणि दाखवलं तर बरं वाटतं, पण मला तेवढा वेळ भेटत नाही. पण मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं आहे की मी माझ्या पद्धतीने फक्त म्हणा फक्त वाफेवरतीच भाज्या बनवते. मी पाण्याचा वापर अजिबात करत नाही. आता तुम्ही म्हणाल की थोडं तरी पाणी लागतं, लागतं बरोबर आहे, पण कसं आहे, काही भाज्यांना लागतं, काही काही भाज्यांना नाही लागत. तर वाफेवरती जर बनवण्याची पद्धत म्हटलं तर आपण जर कढईवरती ताट ठेवलं आणि त्याच्यावरती पाणी गरम पा म्हणजे पाणी वतायचं, ते गरम पाणी होत राहतं, त्याची वाफ खाली आणि पाणी पण सुटत राहतं, त्याच्यामुळे भाज्या छान आणि खूप टेस्टी लागतात. तर आता मी दुपारी काय केलं, विचार केला होता चला रात्रीचा भात आहे तर आपण काहीतरी भाजी बनवावी. मग भाजी आणायला गेली तर अर्धा किलो वाटाणे घेतले. परत विचार केला चला त्याच भा भाताला आपण फोडणी देऊया मस्तपैकी फ्राईड राईस सारखा. तर म्हटलं भाज्या टाकून बनवाव्या. तर झालं काय, मला गाजर भेटलं नाही, शिमला मिर्च भेटली, फरसबी भेटली.
टू जी बी डाटा এখন सब खतम कए लेतौ तोरा से।
तर फरसबी, काकडी आणि बीट हे मी तिन्ही पाव किलो घेतले आणि अर्धा किलो वाटाणे घेतले. तर म्हटलं चला जाऊ दे, नाही भेटलं तर आपण फ्राईड राईस सारखं भात बनवावं, राईस बनवावं. तर मग मी परत आणखीन घरात आली, परत विचार केला जाऊ दे तिकडे, आता हा बनवला तर संध्याकाळी अजून भाजीचा प्रॉब्लेम होणार, म्हणून मग मी नंतर एक काम केलं, जेवढी फरसबी होती ती फरसबी घेतली आणि वाटाणे थोडे घेतले, अशी करून मी भाजी बनवली. तर ती भाजी एवढी छान आणि मस्त झाली. मी पहिल्यांदाच फरसबी आणि वाटाण्याची भाजी बनवली. फक्त माझ्या भाजीची पद्धत एकच आहे, जर आम्ही आमचा घाटी मसाला वापरला तर त्याला जास्त आम्ही काही टाकत नाही, आणि नाही वापरला तर मी साधा सिंपलमध्ये फक्त जिरा पावडर, धना पावडर, लाल काश्मीरी मिर्च पावडर, हळद, मीठ आणि कांदा, टॅमॅटो, अद्रक लसूण पेस्ट याचाच वापर करते. पण भाजी एकच नंबर होते. आणि तुम्ही नक्की या पद्धतीने भाजी बनवून बघा, खरंच खूप डब्यासाठी पण छान आहे आणि चविष्ट पण आहे आणि जास्त अशी मसाल्याची गरज पण वाटत नाही. पण कधी कधी काय होतं, मला मूड जर आला ना तर मी थोडासा त्याचा मसाला वापरते आपला.
बादशाचा मसाला, भाजी मसाला वापरते. त्याच्यामुळे काय होतं, भाजी एकदम मस्त चविष्ट पण लागते आणि शिवाय वास पण खूप सुंदर येतो. तर काय होतं, कधी कधी मी अशा पद्धतीच्या भाज्या बनवते ना, तर माझ्या शेजारचे पण विचारतात, आज काहीतरी हिच्याकडे नॉ नॉनव्हेजच आहे असं वाटतं त्यांना. पण तसं काही नसतं, मी साध्या भाज्याच बनवते, पण असं वासानेच त्यांना असं वाटतं की खूप छान भाजी बनवलेली आहे आणि खरंच खूप चांगली लागते भाजी. आता मी कामाला जाते ना, काय होतं, मला सकाळी लवकर साडेपाच वाजता जावं लागतं. तिकडे पण मी बनवते असं मस्त मस्त रेसिपी बनवते, पण काय होतं, मला तेवढा वेळच भेटत नाही रेसिपी दाखवण्यासाठी, कारण का प्रत्येकाची कामाला जाण्याची घाई असते आणि मला पण पुढच्या कामाची घाई असते. त्याच्यामुळे काय होतं, मी रेसिपी नाही दाखवू शकत तिथं. नाहीतर माझ्या मॅडम लोक पण खूप चांगल्या आहेत, त्या म्हणतात तुला एवढं छान छान येतं तर तू व्हिडिओ दाखवत जा. पण तेवढा वेळच नसतो तर, कारण का व्हिडिओ दाखवण्याच्या मागे एवढा वेळ जातो की विचारून सोय नाही. तर आता मग मी दुपारी बनवलेली आहे भाजी, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता. आणि ही भाजी माझी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मला आता काय होतं, म्हणजे वेळच भेटत नाही असं रेसिपी दाखवायला घरी पण आल्याच्या नंतर, कारण का मी एक भाजी बनवते तर तीन तीन टाइम खाते. तर त्याच्यामुळे मग मला दुसरी भाजी बनवण्या आणि कधी कधी म्हणजे दाखवलेल्या भाज्या काय दाखवत बसायचं नाही आपण. मग आज मी कशी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली, म्हणजे वेगळ्या पद्धतीने आहे तीच माझी पद्धत, पण मी वाफेवरती बनवते. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हटलं तर तुमच्याकडे भाज्या जास्त, म्हणजे तुमच्या घरात जास्त भाज्या बनवायच्या असेल तर तुम्ही कांद्याचा जास्त वापर करा तुमच्या हिशोबाने. आता मी एकटीसाठी बनवते म्हटल्याने एक टोमॅटो घेते, एक कांदा घेते. पण कांदा कसा, कांदा आणि कांदा असा भाजायचा असतो की मंद आचेवरतीच कांदा भाजायचा, तर त्या भाजीला चव येते. आणि कांदा भाजला आला, थोडासा भाजत आला की नंतर मीठ वापरायचं त्याच्यात. मीठ वापरल्याच्या नंतर मग नंतर अद्रक लसूण पेस्ट वापरायची, त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा, भाज्या टाकायच्या आणि त्या भाज्यांना चांगली वाफ. आता तुमच्याकडे जर घाटी मसाले वगैरे असेल, कोणाकडे नसतात पण ना, जे घा घाटी मसाले खाणार आहेत ते घाटी मसाले त्यांच्यासाठी पण ही टीप. पण काही धना पावडर आणि जिरा पावडर हे जर तुम्ही ना पहिलंच भाजून रेडीमेड करून ठेवल्या पावडरी तर गरजच नाही ते मसाले भाजायचे. मग नंतर भाजी चांगली वाफेवरती शिजल्याच्या नंतर लास्टला आपण काय करायचं, त्याच्यानंतर आपण हे करायचं, मसाले ते वापरायचे आणि परत एक ते दोन वाफ द्यायची. खरंच भाजी खूप सुंदर लागते, छान लागते. आणि ज्यांना तिखटाचं प्रमाण हवं असेल त्यांनी तिखटाचा पण वापर करू शकता, जास्त कमी असं. आणि जास्त भाजी करायची असेल तर तुम्ही जर त्या टोमॅटो कांद्याचा म्हणा वापर जास्त प्रमाणात करू शकता. आता कधी कधी कोणाकडे कोथिंबीर नसते तर तुम्ही कोथिंबीर नाही टाकली तरी चालेल, पण वरनं कोथिंबीर टाकण्यापेक्षा जर तुम्ही त्या कांद्यामध्ये जर कोथिंबीर म्हणजे भाजीमध्येच टाकली तर आणखीन त्याला फ्लेवर म्हणजे खूप सुंदर असा वास सुटतो, मस्त वाटतं, असं वाटतं की खावीची भाजी, मटणापेक्षा पण भाजी छान लागते मग ती, आणि वास पण खूप छान असा सुटतो. असं वाटतं शेजाऱ्यांना की बाबा यांच्याकडे खूप काय बनवायचं चाललंय काय माहिती नाही. तर आता तुम्हाला मी माझी भाजी दाखवते, पण माझी भाजी बघा. आणि असं म्हणजे काय जास्त तिखट तेलकट पण नसतं, जेवढं आपल्याला का तेल लाग पाहिजे तेवढंच, पण तेल सुटेपर्यंत परत आपल्याला भाजी ठेवायची. त्याच्यामुळे काय होतं, भाजी खूप चांगली लागते डब्यासाठी पण. आता काय काय लोकांना डब्यासाठी चपाती बरोबर चालते भाजी, पण मला कसं भाताबरोबर पण चालून जाते. त्याच्यामुळे मी काय करते, एक भाजी केली तरी मला चिक्कार झाली असं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते की मी भाजी तयार केलेली. तर माझी ही रेसिपी कशी वाटते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझे पहिले पण व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही बघा. भाज्यांचे वगैरे मी टाकलेले आहेत, तेव्हा मला वेळ भेटत होता, पण आता मला वेळच भेटत नाही, त्याच्यामुळे मी रेसिपी करण्याचं सोडूनच दिलेलं आहे. मग तरी पण विचार काय करते, चला आपल्याला वेळ भेटेल तेव्हा कुठली एखादी चांगली भाजी केली तर आपण रेसिपी दाखवू शकतो. तर चला तुम्हाला मी दाखवते बघा मला कशी वाटते. नक्कीच भाजीला माझ्या लाईक करा, शेअर करा. हे बघा इथे मी तयार करून ठेवलेली, बघू शकता तुम्ही. बघा किती छान अशी सुंदर माझी भाजी झालेली आहे. बघा बघूनच असं तोंडाला पाणी सुटतं की खरंच खूप छान भाजी झालेली. आणि काय होतं माहिती आहे, मी एकटी असल्यामुळे व्हिडिओ धरण्याचा वगैरे सगळा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मला हे रेसिपीचा खूपच म्हणजे करायला अवघड वाटायला लागले. कसं त्याला माणूस पण पाहिजे, रेसिपी दाखवण्यासाठी, एक जण मोबाईल धरण्यासाठी. आता स्टँड पण आहे माझ्याकडे, पण काय होतं इथे जरा या रूममध्ये एवढा म्हणजे स्टँडचा उजेड वाटत नाही आणि त्याला मग सारखं ठेवायला पण जागा नाही, त्याच्यामुळे मी स्टँडचा वापर करत नाही. तर चला मग माझी भाजी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलला धन्यवाद.